कळवा परिसरातील स्वर्गीय मुकुंद केणी प्रतिष्ठानच्या वतीने नाताळनिमित्त पंचवीस डिसेंबर रोजी न्यू इंग्लिश स्कूल कळवा येथे भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला मुकुंद केणी व मंदार केणी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या कार्यक्रमास मान्यवर राष्ट्रवादी ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, विटावा ट्रॅफिक पोलीस अधिकारी महेश पाटील, प्रमोद रोकडे यांनी उपस्थिती दर्शवली. या चित्रकला स्पर्धेमध्ये एकूण चार गट करण्यात आले होते. त्यामध्ये लहान शिशु ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांचा सहभाग होता. हजार ते बाराशे विद्यार्थ्यांची येथे उपस्थिती लाभली. तर या कार्यक्रमास प्रमिला केणी यांनी सांगितलं की कळवा, विटावा, खारेगाव या तिन्ही परिसरातून चित्रकला स्पर्धेसाठी विद्यार्थी दरवर्षी येतात. मुलांच्या कलागुणांचे व्यासपीठ उपस्थित करणे हे मुख्य उद्दिष्ट मुकुंद केणी प्रतिष्ठानचे आहे. गेली चौदा वर्ष सातत्याने या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. त्या व्यतिरिक्त बुद्धिबळ स्पर्धा, कॅरम स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, समर कॅम्प, बालमहोत्सव, दिव्यांग मुलांची शिबिरे अशा प्रकारे वर्षभर मुकुंद केणी प्रतिष्ठानच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात.
अ, दरवर्षीप्रमाणे आपण शाळेचे ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतो आणि अ, त्याला प्रतिसाद भरघोस मिळतो. खरं म्हणजे नऊशे हजार तरी मुलांचे कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेले असतात आणि आज आपण मुकुंद केणी प्रतिष्ठानतर्फे जे ड्रॉइंग कॉम्पिटिशन आयोजित करतो त्यासाठी मुलांचा जो उत्साह असतो तो खूप असतो. खरं म्हणजे मुलांना कलागुणांना वाव मिळण्यासाठी आम्ही हे आज सतरा पंधरा सोळा वर्ष झाली आम्हाला आम्ही हे ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेत आहोत आणि त्यासाठी मुलं ने दरवर्षी वाट बघत असतात का कधी ड्रॉइंग कॉम्पिटिशन येईल आणि आम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ आणि आम्हाला बक्षिसं मिळतील. मुकुंद केणी प्रतिष्ठानतर्फे आम्ही आता सुरू केल्यानंतर प्रतिसाद तर चांगलाच मिळतो आणि प्रत्येक मुलाला उत्साह असतो ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी. त्याच्यामुळे आवर्जून ऑफिसमध्ये विचार विचारायला मुलं येत असतात, विचारणा करत असतात की क कॉम्पिटिशन. खरं म्हणजे ह्यावर्षी कॉम्पिटिशन आम्हाला खूप घाईत झालं, कारण खूप कार्यक्रम पण होते, लोकांचे लग्न समारंभ असल्यामुळे खूप घाईत आम्ही केलं, पण आमचा जो पायंडा आम्ही पाडलेला आहे तो आम्ही पूर्ण केलेला आहे. तर खरं बघायला गेलं तर कळव्यातले नाही, कळवा, खारेगाव, विटावा आणि इतर शाळेतली मुलंसुद्धा येत असतात.
दरवर्षाप्रमाणे पंचवीस डिसेंबर रोजी कळव्यातील भव्य चित्रकला स्पर्धा गेले चौदा वर्ष, हे चौदा वर्ष आणि चौदा वर्ष ही सलग रित्या भरवण्यात आलेली आहे. फक्त कोरोनाच्या काळात काही दोन वर्ष भरवण्यात आली नव्हती, त्यामुळे हे चौदा वर्ष आज पार पडत आहे आणि दरवर्षी या स्पर्धेला उत्सव उत्साहात सहभाग असतो मुलांचा. मुकुंद केणी प्रतिष्ठान ह्यांच्या वतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात येते आणि मुलांच्या कलागुणांना कुठेतरी वाव द्यावा, त्यांच्या कॉन्फिडन्सला कुठेतरी एक बूस्ट मिळावं, त्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. शालेय विद्यार्थ्यांपासून म्हणजे नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत ह्या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. त्याच्यामध्ये चार गट असतात. पहिली ते junior K G to first आणि first to second, first to fourth, fourth to seven, seven to tenth असं एक वयोगटांमध्ये विभागले जातात. आणि ह्याचं सगळ्या स्पर्धा झाल्यानंतर ह्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन जे आहे ते गडकरी रंगायतन येथे एक मोठ्या टँटम डान्स अकॅडमीच्या कार्यक्रमामध्ये ह्याचं पारितोषिक वितरण सोहळा पार पडण्यात येतो. आज जवळपास एक साडेनऊशेच्या अधिक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. आमच्याकडे nine twenty nine twenty three forms कालपर्यंत प्राप्त झाले होते आणि आज काही ऑन the spot इंटरेस्टसुद्धा आलेले आहेत. त्यामुळे एक साडेनऊशेच्या आसपास एक मुलांची संख्या असावी. नर्सरीपासून ते दहावीपर्यंत ही शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा भरवण्यात येते.